नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण सुंदर असे गोट तयार करणार आहोत. ह्या ज्या जुन्या बांगड्या आहेत त्या एकमेकांना चिटकवून घेतलेल्या आहेत. येथे दोन बांगड्या एकमेकांना चिटकवून घेतलेल्या आहेत आणि मी कुंदन घेतलेले आहे. आणि हे जे आपण साडीला गोंडा करतो त्याचा हा सिल्क थ्रेड आहे. यापासून आपण सुंदर असे गोट तयार करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने वहीला आपण ते 20 ते 25 वेढे मारून घ्यायचे व कट करून पुढच्या तोंडाला फेमिकॉल लावून चिटकवून घ्यायचे व त्यानंतर पुन्हा बांगडीला फेमिकॉल लावून हा दोरा गुंडाळून घ्यायचा. खूपच सोपी पद्धत आहे आणि खूप छान असे हे गोट तयार होतात. जुन्या बांगड्या ज्या आपण यूज करत नाही, फेकून देतो, ते फेकून न देता अशा प्रकारे आपण सुंदर असे गोट डेली यूजसाठी सुद्धा घरच्या घरी तयार करू शकतो. त्यासाठी मी येथे कुंदन खड्यांचा वापर केलेला आहे. खूप छान असे हे बांगड्या मी येथे तयार केलेल्या आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा. घरच्या घरी अशा पद्धतीने आपण जुन्या बांगड्यांपासून नवीन गोट तयार करून पुन्हा त्या बांगड्या यूज करू शकतो. कोणत्याही साडीवर किंवा ड्रेसवर अशा पद्धतीने हे गोट आपण यूज करू शकतो किंवा आपण वेगवेगळ्या सेटमध्ये या बांगड्या ॲडजस्ट करून नवीन लुकसुद्धा बांगड्यांना आणू शकतो. येथे मी एक एक कुंदन येथे चिटकवून घेत आहे. खूपच सोपी पद्धत आहे आणि खूप पटकन होणाऱ्या ह्या बांगड्या आहेत. आणि याचा जो फेमिकॉल आहे हा वाळल्यानंतर दिसत नाही व कुंदन खूप छान प्रकारे चिटकवून राहतात व त्यामुळे बांगड्यांना लुकसुद्धा खूप छान येतो. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी ह्या बांगड्या तयार करायच्या व कोणत्याही ड्रेस किंवा साडीवरती आपण या यूज करू शकतो. अशा पद्धतीने आपण प्रत्येक ठिकाणी एक एक कुंदन चिटकवून घ्यायचे व आपण खूप सुंदर असे हे गोट घरच्या घरी तयार करायचे. मी अशा प्रकारचे बरेच गोट तयार केलेले आहेत व ते व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. खूप छान असे डिझाईनचे वेगवेगळे गोट मी येथे तयार केलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. खूपच सुंदर असा हा गोट तयार झालेला आहे व आपण जे बांगड्यांचा सेट आहे त्याच्यामध्ये सुद्धा या बांगड्या यूज करून घालू शकतो. घरच्या घरी अशा पद्धतीने ज्या जुन्या बांगड्या आहेत ज्या आपण यूज करत नाही त्यापासून अशा पद्धतीने नवीन बांगड्या तयार करता येतात व आपल्याला यूजही करता येतो.
हे पहा, अशा पद्धतीने मी एक एक कुंदन येथे चिटकवून घेतलेले आहे. दोन बांगड्यांपासून अशा पद्धतीने हे गोट मी तयार केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपण हा सेटसुद्धा तयार करू शकतो किंवा सिंगल सिंगलसुद्धा हातामध्ये घालू शकतो. हाही सेट खूप छान दिसतोय आणि पुन्हा आपण एक एक सुद्धा बांगडी येथे यूज करू शकतो. अशा पद्धतीने सुंदर सेटसुद्धा हा खूप छान दिसतोय, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल धन्यवाद.